पेणमध्ये डॉक्टर विवेक सिंग यांच्या विश्वरूप हेल्थकेअर हॉस्पिटलचे भव्य उद्घाटन. पेण तालुक्यातील सर्वसामान्य रुग्णांना माफक दरात उच्च दर्जाच्या आरोग्य सेवा उपलब्ध व्हाव्यात या उद्देशाने पेण शहरातील म्हाडा वसाहतीत रविराज फार्म हाऊस शेजारी उभारण्यात आलेल्या विश्वरूप हेल्थकेअर हॉस्पिटलचा भव्य उद्घाटन सोहळा शनिवार 6 डिसेंबर रोजी उत्साहात पार पडला. डॉक्टर विवेक सिंग यांच्या पुढाकारातून साकारलेले हे अत्याधुनिक आणि आधुनिक वैद्यकीय सुविधांनी सुसज्ज हॉस्पिटल स्थानिकांसाठी मोठी दिलासादायक बाब ठरणार आहे. विश्वरूप हेल्थकेअर हॉस्पिटलच्या उद्घाटन सोहळ्यास उद्योजक जे. एम. म्हात्रे, कामगार नेते महेंद्र घरत, स्वर्गीय दिबा पाटील यांचे सुपुत्र अतुल व अभय पाटील, युवा नेते वैकुंठ पाटील, माजी नगराध्यक्षा प्रीतम पाटील, माजी नगरसेवक निवृत्ती पाटील, पेणचे डीवायएसपी जालिंदर नालकुल, डीवायएसपी शिवाजी फडतरे, पोलीस निरीक्षक संदीप बागुल, विनोद चव्हाण, नरेश गावंड, रविशेठ भोईर, ॲडव्होकेट अमित येवले, राजा खार पाटील, कैलास म्हात्रे, रुपेश पाटील, निळकंठ म्हात्रे, कमलाकर पाटील यांसह सामाजिक, शैक्षणिक, राजकीय व वैद्यकीय क्षेत्रातील अनेक मान्यवर तसेच डॉक्टर विवेक सिंग यांचे नातेवाईक आणि हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी डॉक्टर विवेक सिंग यांनी बोलताना OPD, general ward, special room, अत्याधुनिक ऑपरेशन थिएटरसह विविध सुविधा या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध करून दिल्या आहेत. त्याचबरोबर डायबेटीस, चेस्ट, पोटाचे विकार, किडनी समस्या, मुतखडा आदी आजारांवर येथे माफक दरात उपचार व शस्त्रक्रिया करण्यात येणार असून पेण तालुक्यातील नागरिकांना सर्वसमावेशक व विश्वासार्ह आरोग्यसेवा देण्याचा संकल्प यावेळी डॉक्टर विवेक सिंग यांनी व्यक्त केला.
आज आमच्या विश्वरूप हॉस्पिटलचा शुभारंभ होत आहे आणि या हॉस्पिटलच्या आपण उद्देश काय ठेवलं आहे की पेण शहरातला सर्वात स्वस्त दरातला उच्च स्टँडर्ड क्वालिटीच्या ट्रीटमेंट भेटायलाच पाहिजे. आणि या हॉस्पिटलमध्ये इंटेन्सिव्ह केअर युनिट आहे, जनरल वॉर्ड्स आहे, स्पेशल रूम आहे, मॉड्युलर OT आहे. प्रत्येक प्रकारचे ऑपरेशन या ऑपरेशन थिएटरमध्ये करता येईल आणि 2D echo, cardiac, non invasive कार्डियकच्या सर्व प्रकारचे checkup facilities, special diabetic clinic, special chest clinic, हा सर्व प्रकारचे पोटाच्या विकार, किडनीच्या विकार, मूत्रखड्याच्या विकार, प्रत्येक प्रकारच्या विकाराच्या स्पेशलिस्ट डॉक्टरांची व्हिजिट असतील. कमी दरातला प्रत्येक गरीब माणसाला पण ट्रीटमेंट, उपचार भेटू शकतात. या पद्धतीनं आपण या हॉस्पिटलची शुभारंभ करतो.
आपण पाहत आहात Shivtej Samachar.